खरं तर नगर मनमाड रोडचा हा जो प्रश्न आहे तो जवळपास 15 वर्षापासून प्रलंबित आहे. याला अनेक कारणे आपल्याला देता येतील. सर्वप्रथम मी जर कारण देणार तर आपल्या जिल्ह्यातील जे 14 आमदार आहे, ते विरोधी असो किंवा सत्ताधारी असो, मी त्यांना दोष देणार. त्यानंतर जे आजी माजी खासदार आहे, ज्यांनी या रोडबाबत निष्क्रियता दाखवलेली आतापर्यंत, त्यांना दोष देणार. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक अजून पण या रोडची परिस्थिती त्यांना माहीत असून त्या रोडच्या आंदोलनात सक्रिय होत नाही, कुठं आवाज उठवत नाही, ते लोक सुद्धा तितकेच जबाबदार या रोडसाठी आहे. आमच्या नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीचे 6 ते 7 वर्षापासून आंदोलन चालले. कोणाच्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणाच्या राजकीय नेत्याच्या विरोधात नाही. आमचं फक्त रोडचं काम लवकर चांगले सुरू हो यासाठीच हा आंदोलन केले जाणार असते. निश्चित निश्चित काम हे नगर मनमाड रोडचं चालू झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे भारत कन्स्ट्रक्शन या कंपनीला 700 कोटीचं टेंडर होतं, त्यांनी ते 27% बिलोने टेंडर केलेलं आहे. 500 ते 525 कोटीला आहे टेंडर त्यांनी घेतलेलं आहे. पण माझ्या मनात एक शंका येते आमच्या सर्वसामान्यांच्या मनात की याच्या आधी पण 400-500 कोटीला 2 ते 3 ठेकेदारांनी काम घेतलेले होते, पण त्यांनी अर्धवट कामं सोडून गेले होते. पण हा जो ठेकेदार परत पळून जाणार नाही याची शाश्वती आम्हाला भेटत नाही. तर ही शाश्वती आम्हाला प्रशासनाकडून पाहिजे, सरकारकडून पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत हे रोडचं काम अडवता कामा नये. किंबहुना मी या उलट असं म्हणेन, त्या कृती समितीच्या माध्यमातून किंवा तिच्या आडून इतर कोणी तुम्हाला पैसे मागत असेल, आर्थिक देवाणघेवाणची मागणी करत असेल किंवा इतर नेते, राजकीय नेते पैशाची यासाठी तुम्हाला मागणी करत असेल तर त्यांनी कृती समिती आमच्याकडे माझ्या वैयक्तिक जरी संपर्क केला तरी त्यांच्या विरुद्ध आम्ही लढण्यासाठी आणि कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांच्यासोबत काम करण्यासाठी तयार आहोत.
याचं कारण अगदी बरोबर आहे. लोकांनी खूप सहन केलं. आम्ही 2019 पासून हा लढा पुकारलेला आहे. शेकडो प्राण या ठिकाणी लोकांना गमवावे लागले. तर आज वेळ सर्वसामान्य व्यक्तीवर आलेली आहे. आंदोलन आम्हाला वाटत होतं शांततेत व्हावं, पण नागरिकांचं जी जी चीड होती ती चीड आज या ठिकाणी प्रशासनाने पाहिली आणि ही साहजिक आहे. कारण या ठिकाणी जे उपस्थित लोक होते, त्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्या घरावर काय बितते, त्यांच्या चिमुरड्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यांचे म्हातारे आईवडील आज त्यांच्या गोळ्या औषधाचा प्रश्न आहे. तर हे आज लोकांची चीड बाहेर आलेली आहे. त्यामुळं प्रशासनाला जागं व्हावं लागेल. गडकरी साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे खूप निधी आहे, आम्ही चांगला रस्ता करू शकतो. पण नगर मनमाड रस्ता म्हणलं की ते म्हणतात मी हात टेकलेले आहेत. आणखी एक खासदार, माजी खासदार देखील म्हणतात की हा प्रश्न सुद्धा हे साईबाबांच्या मनात आला तरच होईल. मित्रांनो, जर उच्च पदाधिकारी जर असं म्हणताय तर आम्ही सर्वसामान्य नागरिकांचा याचा काय, आमचा यात चूक काय आहे, दोष काय आहे? आज शेकडो लोकांचे प्राण गेलेले आहेत. मागच्या 4 दिवसात 3 लोकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. गोंधळ आमच्या कुणाची इच्छा नव्हती गोंधळ व्हावा. या ठिकाणी जो काही गोंधळ झाला ही फक्त लोकांची चीड होती. तुम्ही समजून घेऊ शकता, यामध्ये सर्व पक्षाचे लोक होते, कोणाचाही उद्देश नव्हता की यशस्वी करावं.